नमस्कार. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ नेहमीच आपल्या साधेपणाने चर्चेत राहिलेले आहेत. कधी उत्सवांमध्ये संबळ वाद्यावर नृत्य करणे, कधी कीर्तनामध्ये टाळ मृदंग घेऊन ठेका धरणे असेल, कधी पोवाडा उत्सव असो व आदिवासी बांधवांचा डोंगरादेव उत्सव असो, यात पारंपरिक आदिवासी गाणी गाणे, वादन, नृत्य, नाटिका या सर्वात सहभागी होऊन आपल्यातील कलाकाराचे दर्शन नेहमीच त्यांनी घडवलेले आहे. वणी येथील जगदंबा मातेच्या दर्शनासाठी उपस्थित असलेल्या राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच काही आदिवासी गुराखी बांधव दिंडवळी मागत असताना झिरवाळ यांना भेटले. यावेळी संबंधितांना दक्षिणा देऊन त्यांच्यासोबत मंत्री झिरवाळ यांनी पारंपरिक दिंडवळीची गाणी गाऊन आपल्या पंचवीस वर्षांपूर्वीच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी उपस्थितांमध्येही तो कौतुकाचा विषय बनला. एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी. धन्यवाद.
त्याला ना येसन मोती हो, त्याला ना येसन मोती, येसन मोत्याची.
त्याला
थांबा साहेब.
काळे वावरी बेलीचं झाड.
हा.
काळे वावरी
काळे वावरी बेली न झाड हो, काळे वावरी बेली न झाड.
काळ्या वावरी बेली न झाडो, काळ्या वावरी बेली न झाड.
ए काळ्या वावरी बेली न झाड हो, काळ्या वावरी बेली न झाड.
काळ्या वावरी बेली न झाडो, काळ्या वावरी बेली न झाड.
ए त्याच्यावर बसलाय चौघ्या मोर हो, त्यावर बसलाय चौघ्या मोर.
सोग्या मोरो, त्यावर बसलाय सोग्या मोर.
त्यावर बसलाय सोग्या मोरो, त्यावर बसलाय सोग्या मोर.
ए त्यावर बस लांब लांब परा हो, चौघ्या मोराची लांब लांब परा.
सोग्या मोराची लांब लांब पखा हो, सोग्या मोराची लांब लांब पखा.
सोग्या मोराची लांब लांब पखाव.
एक पख आखूड झाला हो, एक पख लांब झाला.
पर आखूड झाला हो, एक पर लांब झाला.
हे बघ काय.
त्याला लावा गंभीर नाडा हो, त्याला लावा गंभीर नाडा.
हा, गंभीर नाडा, गंभीर नाड्याची साव.
नाडाचा गुंता येडा हो, गंभीर नाडाचा गुंता येडा.
हा असा
आमच्या गावचा कुणबी येडा हो, आमच्या गावचा कुणबी येडा.
पाटील येडा. नाही.
काय?
गोठ्यात धवळा नंदी हो, गाईच्या गोठ्यात धवळा नंदी म्हणा तुम्ही माग.
पण हे कंपनीला माग येत नाही.
त्याला ना येसन मोती हो, त्याला ना येसन मोती, येसन मोत्या.
ए काळ्या वाहोरी बेली न झाड हो, काळ्या वाहोरी बेली न झाड.
काळ्या वावरी बेली न झाडो, काळ्या वावरी बेली न झाड.
ए, त्याच्यावर बसलाय चौघ्या
सोग्या मोर हो, त्यावर बसलाय सोग्या मोर.
चौघ्या मोर.
त्यावर बसलाय सोन्या मोरो, त्यावर बसलाय सोन्या मोर.
ए त्यावर वच लांब लांब परा हो, चौघ्या मोराची लांब लांब परा.
सोग्या मोराची लांब लांब पखा हो, सोग्या मोराची लांब लांब पखा.
सोन्या मोराची लांब लांब पका.
एक पख आखूड झाला हो, एक पख झाला.
पर आखूड झाला हो, एक पर झाला.
हे बघ काय.
ए, त्याला लावा गंभीर नाडा हो, त्याला लावा गंभीर नाडा.
हा, गंभीर नाडा, गंभीर नाड्याची सव.
नाडाचा गुंता येडा हो, गंभीर नाडाचा गुंता येडा.
हा, असं.
आमच्या गावचा कुणबी येडा हो, आमच्या गावचा कुणबी येडा.
पाटील येडा.